छत्रपती शिवाजी महाराज मार्केट नवरात्र उत्सव मित्रमंडळ सांगली यांच्या वतीने गेले सात दिवस झाले खिचडी वाटप करण्यात आले आहे. आज युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते राजू नलवडे यांच्या हस्ते आरती करण्यात आली व खिचडी वाटप करण्यात आले. प्रसाद घेण्यासाठी सर्वांनी लाभ घेतला व तसेच मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. या भागातल्या भाविकांनी दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता उपस्थित राहावे. कार्यक्रमात मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सूरज चोपडे, उदय बडेकर, विनायक चोपडे, आकाश कुंभार, शैलेश चौगले, मिथुन काशीद, रवी कुडचे, सनी चोपडे, गणेश चौगले, आनंद उप्पर, सचिन उप्पर, संकेत महाडिक उपस्थित होते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके हार मुक्ताफळाची. जय देव जय देव जय जय देव जय.
छत्रपती शिवाजी महाराज नवरात्र उत्सव मार्केट. आज आमच्या मंडळामध्ये राजू नलवडे साहेब हे आलेले आहे. त्यांच्या हस्ते आरती व खिचडी वाटपचा कार्यक्रम झालेला आहे. हा कार्यक्रम गेले सात दिवस चालू आहे आणि आज हा त्यांच्या हस्ते केलेला आहे. आणि इथून पुढे आपल्या मंडळात उरलेले दोन दिवस उरलेले दोन दिवस हा खिचडी वाटपचा कार्यक्रम चालू राहील. आणि येथील जे नागरिक आहेत या सर्वांनी लाभ घेतलेला आहे याचा. आणि एक तारखेला आपल्या मंडळातर्फे महाप्रसादीचं आयोजन केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज मार्केट नवरात्र उत्सव मंडळ यांच्यातर्फे नऊ दिवसाचा अतिशय सुंदर उपक्रम राबवण्यात येत आहे. आज सातवा दिवस आहे. आज सातव्या दिवशी त्यांनी उपवासाचे पदार्थ वाटण्यात येत आहेत. लोकांना उपवासाचा उपवासाचे पदार्थ हे नऊ दिवस त्यांचे नियमित राहतात आणि विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते इथं.
महाप्रसाद, हा एक तारखेला महाप्रसादाचे आयोजन करत आहे आणि हा आणि आज या अ, मंडळामध्ये मला आरतीचा मान मिळाला, त्याबद्दल मंडळाचे खूप खूप धन्यवाद.